नमस्कार, मी पूजा, Pooja's Contents या यूट्यूब चॅनलवर तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गरुडपुराणानुसार स्त्री आणि पुरुष पुढील जन्मामध्ये काय होणार आहे हे बघूया. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग, हिंदू धर्मात गरुड पुराणाला खूप महत्त्व आहे, खूप महत्त्वाचे मानले आहे. गरुड पुराण व्यक्तीच्या मृत्यूनंतर वाचले जाते. तसेच या गरुड पुराणात माणूस मृत्यूनंतर पुढच्या जन्मी महिला होणार की पुरुष होणार हे देखील सांगितले आहे. गरुड पुराणानुसार जर कोणी पुरुष महिलेसारखा व्यवहार करत असेल तर त्या पुरुषाचा आत्मा पुढील जन्मात महिलेचे रूप धारण करतो. तसेच जर एखादी व्यक्ती धर्माचे जर पालनच करत नसेल, धर्माच्या विरुद्ध जात असेल तर ती व्यक्ती पुढील जन्मात कुत्रा किंवा गाढव बनते असं गरुड पुराणानुसार सांगितलं आहे. पुढे एखाद्या पुरुषाने जर एखाद्या महिलेची जर हत्या केली असेल तर तो पुरुष पुढच्या जन्मी कुष्ठरोगी म्हणजे कुष्ठरोग धारण करतो किंवा त्याला कुष्ठरोग होतो असं देखील गरुड पुराणामध्ये सांगितलं आहे. तसेच जी व्यक्ती दुसऱ्यांच्या पत्नीसोबत अनैतिक संबंध ठेवतो तो नरकात जातो. तसेच त्याला लांडगा, कोल्हा किंवा मग साप किंवा मग कावळा यांचा देखील जन्म येतो असेही गरुड पुराणामध्ये सांगितले आहे. तसेच ज्या महिला त्यांचा विवाह होऊन देखील एखाद्या पुरुषासोबत जर संबंध ठेवत असेल तर त्यांना वटवाघळाचा जन्म येतो असं गरुड पुराणानुसार सांगितलं आहे. तसेच गरुड पुराणानुसार पुढील सांगितले आहे की जो ब्राह्मण इतरांना योग्य शिकवण देत नसेल तो पुढील जन्मी बैल होतो असं या गरुड पुराणामध्ये सांगितलं आहे. गरुड पुराणानुसार जी व्यक्ती घरात सतत एखादी महिला असेल ती घरात जर सतत भांडण करत असेल तर तिला जळू म्हणून जन्म येतो असं गरुड पुराणानुसार सांगितलेलं आहे. तसंच गरुड पुराणानुसार सांगितले की आई वडील, भाऊ बहीण यांना जर त्रास दिलेल्या व्यक्तीला देखील जन्म मिळतो, परंतु पृथ्वीवर येऊ शकत नाही तो, म्हणजे त्याची गर्भातच हे होतं, मृत्यू होतो, तो मृत होतो असं देखील गरुड पुराणामध्ये सांगितले आहे. तसेच गरुड पुराणानुसार पुढील सांगितले आहे की जो पुरुष महिलेला नेहमी घरामध्ये मारहाण करतो त्या व्यक्तीला पुढील जन्मात अनेक व्याधी होतात, म्हणजे तो अनेक समस्यांनी बाधित होतो असं देखील गरुड पुराणामध्ये सांगितले आहे. तुम्हाला जर मी सांगितलेली माहिती आवडली असेल, अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.